Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
कवी मित्रांना आणि संयोजकांना सलाम करून मी माझी कविता घेतो. कवितेचं नाव की तवा माणूस माणसात होता. की तवा माणूस माणसात होता. की परिस्थितीनं माणूस फाटका होता, इज्जतीनं नेटका होता, खऱ्या खोट्याचा जाग्यावरच खटका होता, डोक्यावर मानाचा पटका होता, अंगठीत पाचूचा खडा होता, तोंडात पानाचा इडा होता, लावणीच्या मुजऱ्याला पाटलाचा वाडा होता, चावडीत चाळ वाजायचं आणि गावात सगळ्या राडा होता. तवा माणूस माणसात होता. की अंगावर अंगभर कापडं होती, आता राहिली नाहीत. अंगावर अंगभर कापडं होती, चुलीत बोरी बाबळीची लाकडं होती, रेशनच्या गव्हाचा घास होता, तवलीत मटण शिजायचं आणि अख्ख्या गल्लीत वास होता. अंगावर अंगभर कापडं होती, चुलीत बोरी बाबळीची लाकडं होती, रेशनच्या गव्हाचा घास होता, तवलीत मटण शिजायचं आणि अख्ख्या गल्लीत वास होता. तवा पावसाचे इमान फिरत नव्हतं, तवा पावसाचं इमान फिरत नव्हतं, नदीत पाणी जिरत नव्हतं, मिरगासा हस्ताला भाव होता, गावात शेतकरी राव होता, हिरवागार गाव होता, देवळात टाळ वाजत होता, कुस्त्याचा फड गाजत होता. तवा माणूस माणसात होता, तवा माणूस माणसात होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, नणंद भाऊजाईचा मेळ होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, नणंद भाऊजाईचा मेळ होता. गुटक्यानं भीती रंगत नव्हत्या, ब्युटी पार्लरमध्ये झिंगत नव्हत्या, ओठावर ओरिजिनल लाली होती, चंद्राची खडी गाली होती, पोरी मोबाईलवर गात नव्हत्या, वाकडा भांग पाडत नव्हत्या आणि शाळेतनं पळून जात नव्हत्या. वाघासारखा लेक होता, तवा बाप माणसात होता, तवा बाप माणसात होता. राजकारणात निष्ठा होती, राहिली नाही. राजकारणात निष्ठा होती, खरं वागणाऱ्याची चेष्टा होती, पैशावर पुढारी फुटत नव्हतं आणि तत्वाशिवाय एकमेकाला गटत नव्हतं. राजकारणात निष्ठा होती, खरं वागणाऱ्याची चेष्टा होती, पैशावर पुढारी फुटत नव्हतं आणि तत्वाशिवाय एकमेकाला गटत नव्हतं. प्रेम माया आटत नव्हती, चांगली माणसं तुटत नव्हती, चहा चिवड्याला रडत नव्हती आणि चोरून पेल्या बिगर चढत नव्हती. अडाणी नेता भानात होता, तळातला कार्यकर्ता मनात होता, सोसायटीचा चेअरमन रानात होता, तवा माणूस माणसात होता. गावाशेजारी बार नव्हता, गावाशेजारी बार नव्हता, रस्त्यावर दारुड्याचा कार नव्हता, बीपी शुगरचा आजार नव्हता आणि डॉक्टरांचा काळा बाजार नव्हता.
गावाशेजारी बार नव्हता, रस्त्यावर दारुड्याचा कार नव्हता, बीपी शुगरचा आजार नव्हता, डॉक्टरांचा काळा बाजार नव्हता, पाठीवर दप्तराचा भार नव्हता, अनवाणी पायाला रस्ता कुठं गार नव्हता, हातावर छडीचा मार होता, शाळेचा मास्तर दिलदार होता, तवा पैशाला किंमत नव्हती, आयुष्य म्हणजे गंमत नव्हती, घासा घासात कस होता, माणसाच्या वागण्यात रस होता, तवा माणूस माणसात होता, तवा माणूस माणसात होता, तवा माणूस माणसात होता.